Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
निवडणुकांच्या आधी भाजपशी जवळीक साधतात आणि त्याच्यानंतर निवडणूक आली की परत घरामध्ये येतात. हे काय दुतोंडी असे वागतात सत्यजीत तांबे?
तुला तिची आवड आहे, तू ते करत राहा, बाकीचं मी बघून घेईन.
त्यातला एक संगमनेरचं एक ब्रँड आहे संगमनेर आणि तो ब्रँड टिकवण्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने आमचं अस्तित्व टिकवण्याची, बाहेरच्यांचं जे अतिक्रमण आमच्यावर होतंय आणि कोणाच्या तरी खांद्यावर बंदूक घेऊन कोणीतरी दुसरा तिसरा जर गोळ्या मारत असेल तर हे सगळं दुरुस्त करण्याची ही निवडणूक आहे.
ही सेवा नाही, हा घराणेशाहीचा मेवा आहे की तुम्ही घराणेशाही राबवता इथे. सगळ्या निवडणुका घराणेशाहीमध्येच लढल्या जातात, सगळ्या गोष्टी घराणेशाहीमध्येच जातात.
आधी कधी पंजा नव्हता. त्यानंतरही एकदा आम्ही 96 साली शहर विकास आघाडी करून छत्री निशाणी घेऊन चुनाव इलेक्शन लढलो होतो आणि ते आम्ही जिंकलो होतो. त्यामुळे या ठिकाणी आम्ही एक संगमनेरकर म्हणून एकत्र येऊन संगमनेर शहराच्या विकासासाठी आम्ही कर्तृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे घराणेशाही हा मुद्दा हा आमच्या बाबतीतही कधी लागू नव्हता आणि किंबहुना तो राजकारणात लागूच राहिलेला नाही असं माझं ठाम मत आहे. प्रशासनाशी आपण हातमिळवणी करतो आणि त्या हातमिळवणीतून हे सगळे उद्योग चालू आहे असं आमचं ठाम मत आहे.
राज्यात जरी सगळीकडे थंडावा आलेला असला तरी संगमनेरमध्ये मात्र थंडावा आहे, मात्र राजकारणामध्ये थोडंसं तापलेलं आहे राजकारण. आणि आपल्यासोबत आता सत्यजीत तांबे आहेत आणि सत्यजीत तांबे यांच्या धर्मपत्नी मैथिली तांबे सुद्धा आहेत, त्या स्वतः नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. राज्यातलं वातावरण जरा थंड झालेलं आहे, सगळीकडे नगराध्यक्ष पदासाठी किंवा नगरसेवक पदासाठीच्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, पण सगळ्यांचं लक्ष मात्र संगमनेरमध्ये, कारण जिथे सत्यजीत तांबे असतील तिथे काहीतरी धमाका असतो असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि तुम्ही तर ट्विस्ट आणि टर्न करण्यात फार वाकबगार आहात पहिल्यापासूनच. तर असं काय झालं की सत्यजीत तांबेंनी आघाडी स्थापन केली आणि काँग्रेसचा इथला जो पंजा आहे तोच नाहीये यावेळेला या निवडणुकीमध्ये? संगमनेरकरांनी कधीच असं बघितलेलं नव्हतं की काँग्रेसचाच उमेदवार नाही, पंजा म्हणून चिन्ह नाही. काय घडलं असं की तुम्हाला हे करावं वाटलं?
पहिली गोष्ट तर मी आपल्याला सांगू इच्छितो की संगमनेरमध्ये पंजावर लढण्याचा निर्णय सुद्धा 91 साली माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे ज्यावेळेस नगराध्यक्ष झाले तेव्हा सुरू झाला. त्याच्या आधीही कधी पंजा नव्हता. त्यानंतरही एकदा आम्ही 96 साली शहर विकास आघाडी करून छत्री निशाणी घेऊन चुनाव इलेक्शन लढलो होतो आणि ते आम्ही जिंकलो होतो. त्यामुळे या ठिकाणी आम्ही एक संगमनेरकर म्हणून एकत्र येऊन संगमनेर शहराच्या विकासासाठी कायमच येत आलेलो आहे. आणि आता तर अशी परिस्थिती आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतरची ही पहिली निवडणूक होत आहे. या मागच्या एक वर्षात जो अनुभव संगमनेरकरांना आलेला आहे त्या अनुभवानंतर संगमनेरकरांना आता वाटतंय की आपण सगळ्यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन एकत्र आलं पाहिजे, राजकीय विचारांचे जोडे बाजूला ठेवून आपण एकत्र आलं पाहिजे. आणि अशी ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस मला असं वाटतं की एक चिन्ह असावं म्हणून आम्हाला स्थानिक आघाडी करावी लागली. संगमनेर सेवा समिती नावाने आम्ही ती आघाडी केली आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सिंह ही निशाणी घेऊन ही निवडणूक लढतो आहे.
पण तुमचे विरोधक तर म्हणजे संगमनेरमधलेच असतील, ते विरोधक सुद्धा असं म्हणतात की ही सेवा नाहीये, हा घराणेशाहीचा मेवा आहे, की तुम्ही घराणेशाही राबवता इथे, सगळ्या निवडणुका घराणेशाहीमध्येच लढल्या जातात, सगळ्या गोष्टी घराणेशाहीमध्येच जातात. या आरोपाकडे तुम्ही कसं?
मी अनेक व्यासपीठावरून आजपर्यंत सांगितलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की घराणेशाहीपासून कोणतं क्षेत्र लांब राहिलेलं नाही. पत्रकाराचा मुलगा पत्रकार होतो, संपादकाचा मुलगा संपादक होतो, माध्यम समूहाच्या मालकाचा मुलगा माध्यम समूहाचा मालक होतो, समाजसेवकांचा मुलगा समाजसेवक होतो, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो. घराणेशाहीमुळे कदाचित तुम्हाला संधी मिळू शकते, पण वारसाने संधी मिळते, कर्तृत्व हे सिद्धच करावं लागतं. ह्या उक्तीवर काम करणारे आम्ही लोक आहे. आम्हाला संधी कदाचित आम्हाला आमच्या पार्श्वभूमीमुळे मिळत असेल, पण आम्ही कर्तृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे घराणेशाही हा मुद्दा हा आमच्या बाबतीतही कधी लागू नव्हता आणि किंबहुना तो राजकारणात लागूच राहिलेला नाही असं माझं ठाम मत आहे. एका बाजूला मात्र हे होत असताना दुसऱ्या बाजूला घराणेशाहीवर टीका करून, प्रस्थापितांवर टीका करून आणि कसे आम्ही घराणेशाहीच्या विरोधात आहोत असं खोटं सांगून लोकांचे मतं घ्यायचे, निवडणुका लढायच्या, जिंकायचं आणि नंतर मात्र पुन्हा स्वतःच्याच घरातले उमेदवार टाकून त्या ठिकाणी घराणेशाहीचाच अप्रत्यक्षरित्या पुरस्कार करायचा. मला असं वाटतं की ही खऱ्या अर्थाने जनतेच्या डोळ्यात केलेली धुळफेक आहे.
ते तर कसलेले नेते आहेतच, ते प्रत्येक प्रश्नाचं एक अप्रतिम उत्तर देतात आणि त्यांचे मुद्दे सुद्धा ते स्पष्टपणे मांडतात. पण तुम्हाला एक उमेदवार म्हणून उभं करायचं ठरलं नगराध्यक्षपदाचं, आजारी माणसावर उपचार होऊ शकतात, सगळ्या गोष्टी करता करता, आता संगमनेरकरांवरती काय तुमच्या विजन काय, म्हणजे त्यांच्यावरती एक प्रकारचं विजन असलेले उपचार काय करणार?
आता सत्यजित दादांनी संगमनेर 2.0 हा विजन पुढे सगळ्यांसमोर मांडलेला आहे. त्याला आमच्याकडे लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला त्याला. त्याच्यावर आमचा अभ्यास पण चालू आहे आणि लवकरच आम्ही तो जाहीर करणार आहे.
पण काय वाटतं तुम्हाला, टिप्स काय मिळाल्या? कारण की सत्यजीत तांबे हे मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक असे प्रसिद्ध नेते आहेत की ते काय करतील, कुठल्या वेळेला काय करतील, कुठल्या वेळेला कशा ट्रिक करतील हे सांगता येत नाही. तुम्हाला काय टिप्स मिळाल्या, तुम्हाला या राजकारणाच्या काय टिप्स मिळाल्या?
त्यांनी मला एकच सांगितलं की तू समाजसेवा करत राहा, तुला तिची आवड आहे, तू ते करत राहा, बाकीचं मी बघून घेईन.
काय प्रतिसाद तुम्ही आता फिरताय, म्हणजे स्वतः प्रचार करताय, स्वतः फिरताय, ते वेगळ्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने निवडणुकाला सामोरं जात आहेत, पण तुम्ही प्रचार करताना तुम्हाला काय रिस्पॉन्स येतोय, काय समजतंय?
कसं आहे की नामदार बाळासाहेब थोरात साहेब आहेत, डॉक्टर सुधीर तांबे आहेत, दुर्गाताई तांबे आहेत किंवा सत्यजित तांबे पण आहेत. यांनी सर्वांनी खूप काम केलेलं आहे, 40 वर्षापासून काम करत आलेले आहेत. मग लोक ते विसरलेले नाही आहेत आणि ते काम दिसतं सुद्धा. असं बोलण्यातनं काम नाहीये, ते दिसणारं काम आहे. त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे कुणी काम केलं, काय केलं, आणि लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे आम्हाला.
विरोधकांचं एवढं प्रेम काय तुमच्यावरती सत्यजीतजी? कारण की तुमच्यावर सातत्याने असे आरोप केले जातात. म्हणजे हा तर एक वेगळा घराणेशाहीचा आरोप आहे, पण दुसरा आरोप असं म्हणतात विरोधक की हे निवडणुकांच्या आधी भाजपशी जवळीक साधतात आणि त्याच्यानंतर निवडणूक आली की परत घरामध्ये येतात. हे काय दुतोंडी असे वागतात सत्यजीत तांबे, असं विरोधकांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
मुळात दुतोंडी वागण्याची भूमिकाच नाही, कारण विधान परिषदेची निवडणूक मी अपक्ष निवडून आलेलो आहे आणि निवडून आल्यानंतर सभागृहामध्ये सहयोगी सदस्य व्हायचं असतं, तर मी कोणाचाही सहयोगी सदस्य झालेलो नाही. मी ना भारतीय जनता पार्टीचा सहयोगी सदस्य आहे, ना काँग्रेसचा सहयोगी सदस्य आहे. मी अपक्ष आहे आणि अपक्ष राहून काम करतोय. मात्र कोणत्याही काम करत असताना, लोकांची सेवा करत असताना, लोकांचे प्रश्न सोडवत असताना आपल्याला शासनाची मदत ही घ्यावीच लागते. विरोधी पक्षाचे आमदार देखील शासनाची मदत घेत असतात आणि माझे जर संबंध शासनाशी चांगले असतील आणि मला जर माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा किंवा एकनाथ शिंदे साहेब हे लोक जर मला किंवा सगळेच मंत्री जर मला मदत करत असतील आणि जर माझी ते संबंधातून मी जर चांगले चार कामं करू शकत असेल माझ्या मतदारसंघातील लोकांसाठी, सामान्य माणसासाठी, तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये वावगं असण्याचं काही कारण नाही. माझी भूमिका एकदम स्पष्ट आहे. मी अपक्ष आहे, अपक्षच आम्ही राहिलेलो आहे आणि विरोधकांचं प्रेम असणं मला असं वाटतं की चांगलं असतं, कारण त्यांच्या प्रेमामुळेच खरं तर सगळ्या गोष्टी समोर येतात आणि त्याच्यातूनच मला असं वाटतं की आम्हाला मुद्दे मांडण्याची संधी मिळते.
पण राज्यात असं वातावरण आहे, थोरात साहेबांशी पण आम्ही आता मगाशी बोलत होतो तेव्हा थोरात साहेब पण म्हणाले की राज्यात दडपशाहीने सुद्धा निवडणुका जिंकल्या जातात किंवा कुठल्याही मार्गाने निवडणुका जिंकतो सरकार काही पद्धतीने. मग आता तर लाडकी बहीण योजनेने सुद्धा निवडणूक जिंकता येते किंवा अनेक धाकटपाशा दाखवून सुद्धा, कारण काँग्रेसचे अनेक नगराध्यक्षपदाचे उमेदवार महाराष्ट्रामध्ये मागे घेत आहेत त्यांच्या उमेदवारी. त्यांना तुम्हाला पण असं वाटतं की दडपशाही करते हे सरकार, कुठे ना कुठेतरी निवडणुका जिंकण्यासाठी क्लुप्त्या करतंय असं वाटतं तुम्हाला?
मला राज्याची तर काही माहिती नाही, कारण मी सध्या संगमनेरमध्येच आहे.
फार हुशार राजकारणी आहात तुम्ही, तुम्ही उत्तर देणार.
अहो, मी सध्या गेले काही दिवस मी संगमनेरातच आहे, त्यामुळं मला पेपरही वाचायला वेळ नाही, टीव्ही बघायला वेळ नाही, त्यामुळे मला माहित नाही की काय चाललंय. मात्र संगमनेरमध्ये मागच्या एक वर्षात जे पद्धतीचं राजकारण लोकांनी पाहिलेलं आहे, आमच्याकडे या राजकारणाची सवय नाही. आमच्याकडे व्यापाऱ्यांना कधी आजपर्यंत आम्ही त्रास दिला नाही. मागच्या अनेक वर्षांमध्ये आम्ही कधीही कोणाच्याही वैयक्तिक व्यवहारांमध्ये, वैयक्तिक कामामध्ये, वैयक्तिक व्यवसायामध्ये कधी त्रास दिला नाही. आम्ही कधी दडपशाही केली नाही, गुंडागर्दी केली नाही, अवैध धंदे कधी आम्ही चालू दिले नाही. आणि मग हे सगळं आम्ही आजपर्यंत जे टिकवलंय, म्हणून तर संगमनेरची एक संस्कृती आहे. संगमनेरचं नाव जे महाराष्ट्रात घेतलं जातं त्यातलं एक संगमनेरचं एक ब्रँड आहे संगमनेर, आणि तो ब्रँड टिकवण्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने आमचं अस्तित्व टिकवण्याची, बाहेरच्यांचं जे अतिक्रमण आमच्यावर होतंय आणि कोणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून कोणीतरी दुसरा तिसरा जर गोळ्या मारत असेल तर हे सगळं दुरुस्त करण्याची ही निवडणूक आहे. संगमनेरच्या स्वाभिमानाची ही निवडणूक आहे आणि एवढंच मला असं वाटतं सध्याचं आम्हाला माहिती आहे.
पण संगमनेरमध्ये सध्याची परिस्थिती अशी आहे की थोरात साहेब पण म्हणाले की संगमनेरमध्ये अंमली पदार्थाचं खूप मोठं रॅकेट आहे, खूप मोठं जाळं निर्माण झालेलं आहे. हे कोणामुळे आलंय? म्हणजे टीका करण्यापेक्षा याच्यावरती उपाय काय, म्हणजे तुमच्याकडे याच्याबद्दलचं विजन काय आहे की हे तरुण पिढी सुद्धा अंमली पदार्थाकडे ओढली गेलेली आहे, इतकं मोठं रॅकेट इथे आलेलं आहे, हे कशामुळे झालंय, काय वाटतंय तुम्हाला?
याच्यात असं आहे की राज्यात आणि देशात अनेक ठिकाणी अंमली पदार्थ कधी ना कधी सापडत असतात. आपण पेपरला, टीव्हीवर बातम्या वाचत असतो. मात्र मागच्या एक वर्षात संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने ते येतंय आणि आज आपण संगमनेरात आहात, आता आपण इथून पोलीस स्टेशनला जावं आणि काल पहाटे 4 वाजता इथेच एका ठिकाणी रेड पडली आणि ती रेड पडल्यानंतर नाशिकच्या एका तडीपार गुन्हेगाराला, जो 2 वर्ष झाले नाशिकमधून तडीपार असल्यामुळे संगमनेरात राहत होता, तो गुन्हेगार इथं 1 कोटी रुपयाच्या मुद्देमालासह सापडलाय. MD काय ड्रग प्रकारे ते सापडले. हे आमच्या संगमनेरात आजपर्यंत आम्ही पाहिलं नाही. अंमली पदार्थाची विक्री चोरून मारून होत असेल, परंतु खुलेआम ज्या पद्धतीने राजाश्रय असल्यासारखे ज्या पद्धतीने चालले, याच्यात नक्कीच पोलिसांवरचा वचक नाही आणि प्रशासनावर वचक तेव्हा नसतो जेव्हा प्रशासनाशी आपण हातमिळवणी करतो आणि त्या हातमिळवणीतून हे सगळे उद्योग चालू आहे असं आमचं ठाम मत आहे.
तुम्हाला असं जाणवलं गेलं एका वर्षामध्ये किंवा 2 वर्षांमध्ये जेव्हापासून पराभव झालाय तेव्हापासून तुम्हाला असं जाणवलं, तुम्ही फिरता संगमनेरमध्ये, तुम्ही स्थानिक आहात, तुम्हाला असं जाणवतं संगमनेरकरांना ह्या गोष्टीचा एक वाईट वाटलेला आहे किंवा त्यांना असं तुम्हाला कधी जाणवलं कधी त्यांच्या बोलण्यात?
हे कसं असतं की लोक सगळ्या गोष्टी बोलत नसतात, ते मतपेटीतून दाखवत असतात आणि 3 तारखेला याचं उत्तर आपल्याला मिळेल.
पण तुमचं काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, अंदाज काय बांधताय तुम्ही, काय किती जागांचा अंदाज तुम्ही बांधून चाललेला आहात? कारण तुम्ही त्यातले तज्ज्ञ आहात, तुम्ही काहीतरी तर अंदाज बांधून चाललेला आहात.
नाही, आम्ही खूप चांगले उमेदवार दिलेले आहेत. यावेळेस आम्ही 31 जे उमेदवार आहेत त्यापैकी 20 नवीन उमेदवार आणि 11 अनुभवी उमेदवार आहे. आता समजा हे गणेश गुंजाळे हे आमचे तरुण तडफदार उमेदवार आहे, या दीपालीताई आमच्या पंचारी आहेत, या तरुण तडफदार उमेदवार आहेत. तर असे आम्ही सगळे जे आहेत अत्यंत नवीन चेहरे देण्याचा प्रयत्न यावेळेस केलेला आहे आणि म्हणून निश्चित खात्री आहे का 30-0 आणि नगराध्यक्ष अशा पद्धतीनेच ही निवडणूक.
शेवटचा प्रश्न, बायकोमध्ये असे काय नेतृत्व गुण बघितले तुम्ही की तिला उमेदवारी तुम्ही दिलीत, म्हणजे नगराध्यक्ष लढणं गरजेचं पण असतं लोकशाहीमध्ये, पण तुम्हाला ऍज अ नेतृत्व गुण काय वाटतात, म्हणजे काय गुण आहेत त्यांचे?
हे सगळ्यात पहिलं तर संसार करत असताना संसारामध्ये ती कशा पद्धतीने मागचे 15 वर्ष आम्ही संसार करतोय,
तो धाक वेगळा, घरचा धाक वेगळा.
15 वर्ष संसार करत असताना एक गोष्ट मला तिची प्रकर्षाने जाणवते, ती समोर आहे म्हणून सांगत नाही, परंतु माणसं जपणं, माणसांशी वागणं, माणसांशी बोलणं ही आमच्या परिवाराची संस्कृती आहे. आम्ही आजपर्यंत कधी कोणाला दुखवलेलं नाही. आमच्या घरी आलेला सामान्यातला सामान्यातला गरीबातला गरीबातला माणूस देखील कोणत्याही जाती धर्माचा आमच्या घरी बिनधास्तपणे येऊ शकतो. हे जी संस्कृती आमच्या परिवाराची आजपर्यंत आहे ती मागच्या 15 वर्षात मी पाहिले की ती तिने टिकवली आहे, तिने पुढे चालवली आहे. आमच्या आईचा जो जनसंपर्क आहे या शहरामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये तिचे संबंध आहेत आणि हे पुढं कोण चालू शकतं ह्याचा जेव्हा आम्ही विचार केला तेव्हा आमच्या डोळ्यासमोर फक्त मैथिलीचंच नाव होतं आणि म्हणून आम्हाला तिला या ठिकाणी संधी द्यावी लागली.
नवरा असा सार्वजनिक ठिकाणी इतकं उत्तम कौतुक करतो, ऐकून बरं वाटतं का एकदम भारी?
कोण?
म्हणजे घरात तर असं नसेल, पण सार्वजनिकरित्या तरी या निवडणुकीच्या दरम्यान तरी सत्यजीत तांबे इतकं उत्तम बोलतात तुमच्यावर.
नाही नाही, नेहमीच आहे, घरात असो किंवा बाहेर असो.
तुम्ही आता राजकारणासारखं उत्तर देऊ नका, तुम्ही खरं उत्तर द्या.
खरंच उत्तर देते. माझा सगळ्यात मोठा गुरु आयुष्यातलं सत्यजीत तांबे आहेत. राजकीय किंवा आयुष्यात सुद्धा, म्हणजे बिझनेस असो, राजकीय दृष्टिकोन, समाजकारण असो, ह्याच्यामध्ये माझ्या सगळ्यात मोठे गुरु सत्यजीत तांबे आहेत. आणि त्यांनी नेहमी मला जरी ओरडले असतील पण ते चांगल्या पद्धतीनेच ते ओरडून चांगल्या विषयावर त्यांनी मला समजून सांगून हा मला नेहमी त्यांनी पुढाकार देऊन आणि नेहमीच ते कौतुक करतात. असं नाही की आता ते तुमच्या समोर कौतुक करतात, ते नेहमीच कौतुक करतात माझं आणि समजून पण सांगतात छान.
लाल झालेत ते.
<laughs> ते उन्हात लाल होतात. <laughs>
कौतुक करावंच लागतं, कौतुकाला काय पर्याय.
तर सत्यजितजी, तुमच्या संगमनेर सेवा समितीला आणि सगळ्या उमेदवारांना, स्वतः तुमच्या बायकोला सुद्धा खूप खूप शुभेच्छा Mumbai Tak कडनं. विश्वास तर त्यांनी दर्शवलाय की 30-0 नक्की आहे, 30-0 आहे. नगराध्यक्षपदी स्वतः मॅडम येणार आहेत आणि सत्यजीत तांबे पुढे जाऊन
आणि मी तुम्हाला आज हे सांगतो की तुम्ही या निवडणुकाला आले, तुम्ही दरवर्षी आता संगमनेरला या, दरवर्षी तुम्हाला संगमनेर वेगळं दिसेल आणि चांगलं दिसेल.
संगमनेर वेगळं दिसेल, चांगलं दिसेल असा विश्वास त्यांनी केलेला आहे. विरोधकांना जी उत्तरं द्यायची ती त्यांनी दिलेली आहेत. सत्यजीत तांबे सज्ज झालेत आणि ते जेव्हा एकदा सज्ज होतात तेव्हा काय होतं हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळे बघूया की आता 3 तारखेला काय होतंय हे आपल्याला बघायला लागेल. तोपर्यंत बघूया काय घडतंय संगमनेरमध्ये. कॅमेरामॅन सिद्धेश सोबत मी अजय परसुरे, संगमनेर, Mumbai Tak.